gharoghari matichya chulhi मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता जानकीवर खूप जास्त अन्याय होत असतो आणि त्यातच सुमित्रा यामध्ये खूप जास्त भर घालत असते. म्हणजे सुमित्रा जी आहे ती आता म्हणत असते की जानकी, तू कुठेही जायचं नाही, तू घरातच थांबायचं आणि तुला मी एक गोष्ट सांगते, मला त्या प्रश्नाची उत्तर हवी आहे. ते म्हणजे मला एक सांग, तू त्या माफीनाम्यावर सही का केली? काल ऐश्वर्याची आई आली होती आणि तिने सयाजीरावांच्या त्या माफीनाम्यावर सही मागितली होती आणि तू लगेचच त्या पेपरवर सह्या करून त्या पेपर कसे काय देऊ शकतेस? तुला तर माहिती आहे की नानांवर किती मोठा हल्ला झाला होता आणि हे सगळं करणारा दुसरा तिसरा कोणी नाही तर तो सयाजीराव होता आणि त्याला त्याच्या कर्माची शिक्षा तर मिळायलाच हवी होती, पण नाही, तू जे काही केलं आहेस ना ते खूप जास्त चुकीचं आहे आणि त्यामुळे किती त्रास होतोय, किती सगळ्यांना सामोरं जावं लागतंय हे तुला तरी कळतंय का? असं बोलूनच ती तिला सांगत असते. पण त्याच वेळेला आता इकडे मात्र ती सही बघते. ती सही बघून ती चकित झालेली असते, कारण त्या माफीनाम्यावर तिने सहीच केलेली नसते आणि म्हणूनच ती सांगत असते की ऐकून तरी घ्या, पण तिचं काहीही ऐकून घ्यायचं नसतं. ती जेव्हा ते पेपर बघते तेव्हा तिची सही खोटी कोणीतरी केलेली असते आणि ओवीची शपथ घेऊन ती सांगत असते की ही सही मी केलेली नाही, तरीसुद्धा सुमित्रा तिच्यावर विश्वास ठेवायला तयार नसते. सुमित्रा तिला सरळ म्हणत असते की उगाच तुम्हाला खोटं काही बाई सांगू नकोस, मला माहिती आहे की ही सही तूच केलेली आहेस आणि तू ओवीची सुद्धा खोटी शपथ घ्यायला लागलेली आहेस, म्हणजे तू कुठच्या थराला गेलेली आहेस हे इथूनच दिसतंय. असं बोलून ती आता तिच्यावर ओरडू लागते. जानकीवर जरा देखील सुमित्रा आता विश्वास ठेवत नसते. त्याच वेळेला आता जानकी ही म्हणत असते की मला आता DNA report आणायला जायचं आहे, मी जाते. परंतु आता तिला DNA report आणायला सुद्धा पाठवत नाही सुमित्रा आणि म्हणत असते की त्यामध्ये सुद्धा तू काही ना काही घोळ घालून ठेवशील हे मला माहिती आहे, त्यामुळे गुपचूपपणे तू घरातच बस असं देखील तिला सांगितलं जातं आणि तिला आता कडी देखील लावली जाते. त्याच वेळेला आता जानकी सुमित्राला म्हणत असते की आई, तुम्ही हे काय करताय, मला बाहेर काढा, मला जाऊ दे. परंतु सुमित्रा तिचं ऐकायला तयारच नसते. सुमित्रा म्हणत असते की तुझी हीच लायकी आहे, तू बाहेर जाणार आणि ते DNA report change करणार, कारण तुला पार्वतीला या घरात ठेवून घ्यायचं आहे आणि त्याचसाठी तू हे सगळं करत आहेस, मला माहिती आहे. आणि तुला जरा देखील लाज नाही वाटली का त्या माफीनाम्याच्या पेपरवर सही करताना? नानांना या सगळ्याचा किती त्रास झाला होता, या सगळ्या गोष्टी तू कशा काय विसरू शकतेस? आणि DNA रिपोर्टचं म्हणतेच आहेस ना, तर ते आणायला ऐश्वर्या आणि सारंग जातीलच. पण आता जानकी म्हणत असते की आई नको, त्या दोघांनाही पाठवू नका प्लीज आई, मी तुम्हाला रिक्वेस्ट करते. पण आता तू गेल्यानंतर ते रिपोर्ट बदलणार आहेत, परंतु निदान माझ्या ऐश्वर्या सारंग जातील तर रिपोर्ट व्यवस्थित तरी येतील, त्यामुळे मी त्या दोघांनाच ते रिपोर्ट आणायला पाठवणार आहे असं आता सुमित्रा जानकीला म्हणत असते आणि त्या दोघांनाही सांगते की जा तुम्ही रिपोर्ट घेऊन या, आज काय ते खरं खोटं होऊनच जाऊ दे आणि हिला मी काही बाहेर काढत नसते.
तर इकडे मात्र आता बिचारी जानकी दाराच्या इथे बसून रडत असते. तिला कळत नसतं, ती देवाला म्हणत असते की काहीतरी मार्ग दे देवा मला इथून बाहेर पडण्यासाठी, काही झालं तरी ते रिपोर्ट बदलले गेले नाही पाहिजेत. आणि असाच विचार करत असताना समोरून खूप जास्त हवा येते. तर जानकीचं लक्ष त्या खिडकीकडे जातं आणि ते ठरवते की नाही, हाच तो मार्ग आहे. तर इकडे आता ऐश्वर्या आणि सारंग हे बाहेर पडलेले असतात. त्याच वेळेला आता सारंग ऐश्वर्याचं कौतुक करत असतो आणि जानकीला अडकवण्यासाठी तुम्ही खूप छान प्लॅनिंग केलं आणि तिला चांगलंच घरामध्ये अडकवलं असं देखील म्हणून तो तिचं कौतुक करत असतो. इथे बिचारी जानकी खूप जास्त रडत असते. समोर तिचं लक्ष जातं तर ती खिडकीकडे पाहते. खिडकीकडे पाहिल्यानंतर तिच्या लक्षात येतं की आता आपण ह्याच खिडकीने बाहेर जाऊ शकतो आणि म्हणूनच ती आता ठरवते की इथे न राहता आपण लवकरात लवकर बाहेर जायला हवं, कारण का इथे आपण राहिलो तर ते नक्कीच DNA report बदली व्हायची शक्यता आहे. आणि म्हणूनच ती आता त्या खिडकीतून बाहेर जायचं ठरवते आणि ती आधी आपल्या कपाटातून दोन साड्या बाहेर काढते. दोन साड्या बाहेर काढते आणि त्यानंतर आपली बॅग वगैरे घेते आणि त्या साडीच्या ह्या आधाराला धरून ती आता खाली उतरायचं ठरवते. खाली गेल्यानंतर ती पटकन पळत सुटते, कारण तिला ते रिपोर्ट तिच्याच हाती हवे असतात. तर इकडे मात्र ऐश्वर्या आणि सारंग पोचलेले असतात आणि ते DNA report मागत असतात. त्याच वेळेला 10 मिनटं लागतील, अजून रिपोर्ट आलेले नाहीत असं ती बाई म्हणू लागते. त्यावर सारंग म्हणतो की 10 मिनटं ना ऐश्वर्या, आपण थांबूया. तर इकडे मात्र आता जानकी लगबगीने यायला निघालेली असते. जानकीला काही झालं तरी लवकरात लवकर तर तिथे पोचायचं असतं, कारण ते रिपोर्ट तिच्या हाती लागू द्यायचे नसतात आणि त्याचसाठी तिची खूप जास्त तळमळ सुरू असते. तर इकडे आता लॅबमध्ये पोचल्यानंतर 10 मिनटं अजून एवढा वेळ का, तुम्हाला तर सांगितलं होतं ना रिपोर्ट तयार ठेवा, मग काय एवढा वेळ लावताय? तर सारंग म्हणतो ऐश्वर्या 10 मिनटांना चालेल ना, आपण थांबूया ना, तसेही रिपोर्ट आपल्याच हाती येतील ना, असं देखील आता सारंग जो आहे तो आता ऐश्वर्याला सांगू लागतो. त्यावर ऐश्वर्या देखील सारंगचं ऐकायचं ठरवते आणि त्यानंतर आता सारंग म्हणत असतो की ठीक आहे, आम्ही थांबतो, लवकरात लवकर रिपोर्ट आणून द्या. आणि असं बोलून तो लगेचच त्या बाईला रिपोर्ट आणायला म्हणून पाठवतो. तर इकडे मात्र आता ऐश्वर्या आणि सारंग त्या लॅबमध्ये थांबलेले असतात. सारंग आता ऐश्वर्याला म्हणत असतो की ते रिपोर्ट एकदा का आपल्या हातात आले ना की आपण ही लढाई जिंकलोच म्हणून समजा, म्हणजेच ते रिपोर्ट आपण सगळ्यांना दाखवूया आणि सगळ्यांना समजेल की पार्वती जी आहे ती खरंच ऋषिकेशची आई आहे. ते इथे मात्र धावत पळत आता जानकी त्या लॅबकडे जायला निघालेली असते. आता ती लॅबमधली जी बाई असते ती रिपोर्ट ऐश्वर्याच्या हाती देणार, तितक्यातच तिथे आता जानकी येऊन पोचलेली असते आणि जानकीच ते रिपोर्ट हातात घेते. जानकीला तिथे पाहून ऐश्वर्या खूप जास्त बिथरलेली असते, कारण ऐश्वर्याला माहिती असतं की ती जानकी जी आहे ती रूममध्ये ठणाण करत बसली असेल आणि तिला बाहेरसुद्धा कोणी काढलं नसेल. पण आता चक्क जानकी तिच्या समोर उभी असते, म्हणूनच आता खूप जास्त घाबरलेली ऐश्वर्या असते. पण आता जानकी म्हणत असते की मला माहिती आहे हे रिपोर्ट बदलायचे होते ना तुला, म्हणूनच तर तू हे सगळं काही केलंस, पण काळजी करू नकोस, मी वेळेवर पोचलेली आहे आणि माझ्या हातात हे रिपोर्ट लागलेले आहेत.
तुला हे रिपोर्ट बदलायला जरा देखील मी संधी दिलेली नाही आहे, असं देखील आता जानकी जी आहे ती आता रागातच ऐश्वर्याला बोलत असते. आणि त्यानंतर आता ते रिपोर्ट घेऊन ती घरी येते. घरी आल्यानंतर सगळ्यांनाच प्रश्न पडलेला असतो की जानकी ते रिपोर्ट कधी दाखवेल वाचून. आणि त्यामुळेच आता सगळीच जण म्हणत असतात की जानकी रिपोर्ट आणलीच आहेस तर सांग ना रिपोर्टमध्ये काय आहे. तर ऋषिकेशची मी वाट बघते, ऋषिकेश आला की ते स्वतःच हे रिपोर्ट वाचतील आणि मग काय निर्णय घ्यायचा आहे ते ठरवतील, म्हणूनच मी ऋषिकेशसाठी थांबले होते असं जानकी म्हणते. तर तेवढ्यातच आता ऋषिकेशला फोन लावा असं पार्वती म्हणते, पण समोरून आता ऋषिकेश आलेला असतो. ऋषिकेश आल्यानंतर आता सगळेजण म्हणतात की चला आता तर DNA report वाचले जातील. जानकी ऋषिकेशच्या हातात त्या DNA reports देते आणि ऋषिकेशला म्हणत असते की ऋषिकेश हे DNA report वाचा आणि तुम्ही मला जरा सांगा यामध्ये नेमकं काय आहे ते. आणि त्याच वेळेला आता DNA report ह्या दोघंही जण गेले होते घ्यायला, पण या दोघांना काहीतरी गडबड करायची होती, पण त्यावेळेला नेमके मी तिथे पोचले आणि ह्यांना हे सगळं करण्यावाचून थांबवलं. तर आता इकडे मात्र ऐश्वर्या आणि सारंग म्हणत असतात की आम्ही पोचायच्या आधीच तू तुझ्या हाती रिपोर्ट घेतले होतेस, मग खोटं कशाला म्हणतेस, आम्ही काही रिपोर्ट वगैरे बदलायला गेलो नव्हतो, आम्हाला आईनीच पाठवलं होतं म्हणून आम्ही गेलो होतो, असं देखील आता ऐश्वर्या आणि सारंग म्हणत असतात. तर आता ऋषिकेशच्या हातात रिपोर्ट येतात, ऋषिकेश रिपोर्ट वाचतो. त्याच वेळेला जानकी ऋषिकेशला सांगत असते की आता सगळ्यांना सांगून टाका की तुम्ही या तुमच्या आई नाही आहेत त्या, म्हणजे या बाईला आपण घराबाहेर लगेच काढून टाकूया. पण आता ऋषिकेश म्हणतो की हे रिपोर्ट पॉझिटिव्ह आलेले आहेत, रिपोर्ट पॉझिटिव्ह आलेले आहेत असं म्हटल्यानंतर घरात सगळ्यांनाच धक्का बसतो. नाना लगेच रिपोर्ट बघायला जातात, नाना रिपोर्ट पाहतात तर काय खरंच ते पॉझिटिव्ह असतात. आणि त्याच वेळेला आता तिला कळून चुकतं की नक्कीच हे रिपोर्ट पॉझिटिव्ह आलेत म्हटल्यावर हीच माझी बायको पार्वती आहे आणि हीच माझी आई पार्वती आहे असा ऋषिकेश समज करून घेतो आणि नानाला सुद्धा आता खात्री पटते. तर इकडे मात्र जानकीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. जानकी तर आता पाहतच राहते, कारण जानकीला माहिती असतं की हे रिपोर्ट तर मी घेऊन आलेले आहे, मग या रिपोर्टमध्ये कधी चेंजेस झाले असा विचार जानकी आता करत असते. तर पुढे आता आपल्याला पाहायला मिळतं ऋषिकेश हा म्हणत असतो की जानकी आता बस झालं, आता सगळ्या काही टेस्ट झालेल्या आहेत, अजून काहीच करायची गरज नाही आहे, आता तर स्पष्ट झालेलं आहे की हीच माझी आई आहे असं देखील आता जानकीच्या समोरच ऋषिकेश बोलत असतो. तर इकडे मात्र आता ऐश्वर्या सारंगला खूप जास्त आनंद झालेला असतो आणि ते दोघंही जण खूप जास्त खुश असतात. तर आता जी जानकी असते ती ऋषिकेशला म्हणत असते की असं कसं शक्य आहे, तुम्हाला पण चांगलंच माहिती आहे की ही बाई तोतया आहे, ही बाई तुमची आई नाही. पण आता ऋषिकेश जानकीचं एकही शब्द ऐकून घ्यायला तयार नसतो. तो सरळ तिला म्हणतो की हे रिपोर्ट पॉझिटिव्ह आहेत म्हणजेच हीच माझी आई आहे आणि आता माझ्या आईबद्दल एकही शब्द मी ऐकून घेणार नाही, आता खूप झालं असं देखील तो ओरडून आता तिला म्हणू लागतो.
जेव्हा जानकी स्वतःच्या डोळ्याने ही रिपोर्ट पाहते तेव्हा जानकीला सुद्धा धक्का बसतो. जानकी म्हणत असते की नाही, हे सगळं खोटं आहे. पण आता सुमित्राला तर आता काय करू आणि काय नको समजत नसतं, कारण काही झालं तरी आता सुमित्राची आता सवत या घरात सुमित्रासोबत राहणार असते आणि त्यामुळे सुमित्राला सुद्धा झटका लागतो. इकडे जेव्हा जानकी रिपोर्ट पाहते तेव्हा जानकीला धक्का बसतो आणि जानकी म्हणत असते की हे रिपोर्ट पॉझिटिव्ह कसे येऊ शकतात. तर इकडे मात्र आता पार्वती रडायचं नाटक करते आणि ऋषिकेशला म्हणत असते की ऋषिकेश, तुला अजून कोणत्या टेस्ट करायच्या असतील तर तसं सांग, अजूनही तू एक्सेप्ट करायला तयार नसशील ना की मी तुझी आई आहे, तर बाकी कोणत्या टेस्ट असतील तर सांग, त्यासुद्धा मी तुझ्यासाठी करायला तयार आहे, असं देखील आता ती म्हणत असते. त्याच वेळेला नानासुद्धा ते रिपोर्ट पाहतात. नानांना सुद्धा आता खात्री पटते की रिपोर्ट पॉझिटिव्ह आहेत, म्हणजे हीच आपली बायको आहे आणि हीच माझी पार्वती आहे. त्याच वेळेला आता ऋषिकेश म्हणत असतो की आता कोणत्याही टेस्टची गरज नाही. पण आता इथे पार्वतीचा ड्रामा सुरू होतो. पार्वती जी आहे ती काही ना काही घेऊन येते आणि लगेच आता त्या ऋषिकेशला सांगत असते की तू मला मारून टाक, तू मला मारून टाक, मला नाही जगायचं. जर माझा मुलगा आणि माझा नवराच माझ्यावर विश्वास ठेवत नसेल तर माझा जगून तरी काय उपयोग आहे, असं देखील काहीसं नाटक करत पार्वती म्हणत असते. तर ऐश्वर्या सारंगला या सगळ्याचा खूप जास्त आनंद होतो, पण ऋषिकेशला आता पार्वतीची खूप जास्त दया येते, कारण पार्वती जे काही वागत असते ना त्यामुळे आता ती ठरवत असतो की काही नाही झालं तरी ही माझी आई आहे, कारण कितीही काही केलं तरी ही सुद्धा रिपोर्टमध्ये जे काही आलंय पॉझिटिव्ह आलंय, त्यामुळे ही माझी आई आहे हे तर सिद्ध झालेलंच आहे. त्याच वेळेला आता जानकीसुद्धा त्या पार्वतीकडे पाहत असते. तिची जी काही नाटकं सुरू असतात ना ती बघून तर तिला धक्काच बसलेला असतो. मात्र आता ऋषिकेश आपल्या आईलाच म्हणजे पार्वतीला जवळ घेतो आणि म्हणत असतो की आई, असा कोणताही विचार करू नकोस की तुझ्यावर आम्ही विश्वास ठेवला नाही, तूच माझी आई आहे, आता हे तर सिद्ध झालं आहे, आता मी तुला माझ्यापासून कुठेही लांब जाऊ देणार नाही. आणि असं बोलून तो आता तिला जवळ घेतो. इकडे मात्र प्लॅन सक्सेस झालाय म्हणून ती आता ऐश्वर्या आणि सारंगकडे पाहून हसू लागते आणि ती आता म्हणत असते की चला आपलं हे काम तर वर्क झालं. तर इकडे मात्र आता ऐश्वर्याने जी काही खेळी खेळलेली असते त्यामुळे जानकी चांगलीच तोंडावर पडलेली असते. तर इकडे मात्र आता पार्वतीला कायमचं घरात ठेवून घेण्याचं तर ह्यांचं ठरलेलंच असतं, पण आता या सगळ्याचा त्रास जास्त करून सुमित्राला होत असतो, कारण आता पार्वती घरात राहिली म्हणजे ऋषिकेश पार्वतीला आई बोलणार आणि आपलं या घरातलं अस्तित्व कमी होणार हे सुद्धा सुमित्राला कळलेलं असतं आणि त्यामुळे आता सुमित्रा हे सगळं बघून चक्कर येऊन तिथेच पडते. आता सुमित्रा तिथे पडल्याबरोबर सगळीजणं सुमित्राकडे धावत जातात आणि सुमित्राला काय झालं हे बघतात. खरं तर सुमित्राला चक्कर आलेली असते. जानकीसुद्धा आता म्हणत असते की हे सगळं थांबवा, ही सगळी नाटकं थांबवा पार्वती. परंतु आता त्या लताबाई काही हे नाटक थांबवायला तयार नसतात. मात्र ऋषिकेशच जानकीवर भडकतो आणि माझ्या आईबद्दल एकही शब्द बोलायचा नाही, माझ्या जर आईबद्दल काही बोललीस ना तर लक्षात ठेव, आधी मला सामोरं जावं लागेल, असं देखील तो ओरडून तिला म्हणू लागतो. त्यावर ऐश्वर्या इथे हसत असते आणि म्हणत असते की ही खेळी खेळायला खरं तर मजा आली, welcome आहे जानकी तुझ्या या नवीन खेळामध्ये. आणि त्याच वेळेला इथे चक्कर येऊन पडलेली जी काही सुमित्रा असते तिच्याकडे सगळेजण धावत जातात, डॉक्टरांना बोलवलं जातं. सुमित्रा आता ठीक असते. सुमित्रा म्हणत असते की मला आता या घरात राहायचं नाही, हे घर सोडून मी चाललेली आहे, त्या पार्वतीला या घरात राहू दे. पण त्याच वेळेला ऋषिकेश सुमित्राचे पाय धरतो आणि म्हणतो की आई तू कुठेही जायचं नाही आहेस हे घर सोडून, पण आता जानकीने माझ्याशी एकही शब्द या घरात राहायचं असेल तर बोलायचा नाही, तरच मी या घरात राहायला तयार आहे. तर जानकीला आता ही अट मान्य करावीच लागते आणि जानकी आता सगळ्यांकडनं एकटी पडलेली असते. आता जानकी कसा मार्ग काढेल हे पाहणं देखील तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.